मंडळी नमस्कार. नुकताच नाताळ झाला आणि न्यू इयर सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही सगळे निघालो आहोत आता कोकणात. तर आता सध्या आम्ही पोचलो आहोत कराडला आणि कराडच्याच शिवराज ढाब्यामध्ये आता आम्ही जस्ट लंच केलं आणि आता लंच करून आम्ही पुढे चाललो आहोत कोल्हापूरच्या दिशेने. कोल्हापूरमध्ये आमचा एक दिवसाचा हॉल्ट आहे सुहासच्या घरी, सुहासच्या गावी, आणि तिथून मग आम्ही उद्या जाणार आहोत वेंगुर्ल्याला. मंडळी शुभ संध्याकाळ. आम्ही बोल. मंडळी शुभ संध्याकाळ. आम्ही कोल्हापूरमध्ये पोचलोत सुहासच्या घरी आणि जस्ट पोचलो. आत्ताच बॅगा आतमध्ये आणल्या. प्रवास छान झाला आमचा, मजा करत आलो आम्ही. आता जरा फ्रेश होतोय आणि फ्रेश होऊन जेवण वगैरे करून उद्याची आमची उद्यापासून आमची खरी मोहीम सुरू होतीये. उद्या आम्ही जाणार आहोत सिंधुदुर्गला. तिथे हॉटेल आराध्या आम्ही बुक केलं आहे आणि खास ओकेजन म्हणायचं तर थर्टी फर्स्ट तर आहेच, पण त्याचसोबत एक तारखेला क्रिद्याचा वाढदिवस देखील आहे. तर त्याचमुळे आम्ही प्लॅन केला की क्रिद्याचा वाढदिवस आणि थर्टी फर्स्ट एकत्र साजरा होईल असा प्लॅन करूयात फॅमिलीसोबत.
भाजायचं.
पण सँडविच वगैरे भाजायला छान आहे.
पिझ्झा.
Pizza sandwich.
Ball टाक.
आता लावलायच तुम्ही किती दिवस.
हे हे पण
पकड, बॉल टाक, टाक पकड बॉल.
अजून आहे तिथे एक बॉल.
का घेऊ बॉल मी? दे माझा बॉल.
एक पट्टी असेल.
मस्त पनीर मटर आणि काजू पनीर मटर बनवलं आहे आज स्पेशल, आणि
जिरा राईस.
जिरा राईस बनवलेला आहे.
हे काय असलं
टेबल पण बनवूनच घेतलंय ना तुम्ही डायनिंगचा?
हा, स्मिताच्या लग्नाच्या वेळी टेबल दोन, बेड आणि ड्रेसिंग दोन, असं सगळं दोन दोन बनवलं.
हा ना.
टेबल हा नंतर. होय.
खमंग असं जेवण तयार आहे, तर पटकन ताव मारतो.
कोण आहे बाहेर? कोण नाही ना?
हम्म, इकडे यायचं ना शोधायला.
पप्पाच्या कॅमेऱ्यात बघ.
सगळ्यांना बोल आम्ही जेवलो.
आम्ही दादा.
जेवण कसं होतं?
यम्मी.
खमंग जेवण झाल्यानंतर शतपावली केली आणि आता शतपावलीनंतर झोपायची वेळ आली आहे, पण त्याआधी आम्ही पेटवली शेकोटी. तू शेकोटी घ्यायला नाही येणार सुप्रिया?
येणार ना.
या, आम्ही तुझी वाट बघतोय.
हो, तुमचं नाव पण
माझी कुठली?
इकडच्या खुर्च्या आणायला पाहिजे. वहिनी, खुर्च्या आणा ना त्या.
आजी.
आजी कुठे गेली?
बोलो आजी जा बोलो.
मला कुठे आजी?
असं कर ना, फोन ठेव. असं कर, असं कर, असं कर, असं कर, असं असं कर.
तुझी बघतो ना.
हे बघ.
थांब, मी सरकवतो.
अरे त्याला पकडलंय.
पकडलाय ना.
सुंबरान गाऊ चला सुंबरान गाऊर. सुंबरान गाऊ चला. आम्ही शेकोटीच्या उभीला बारात भरे राहूर.
माव.
आम्ही शेकोटीच्या उभीला.
ए पप्पी.
ए, ए, ए. दादा, क्लॅप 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 क्लॅप.
हाय.
तू काय करतो?
दोतो.
मंडळी गुड मॉर्निंग. एक खरंच एक प्लेझंट सकाळ अनुभवतोय आम्ही कोल्हापुरात आणि वातावरण तर जबरदस्तच आहे. थंडी पडली आहे. आत्ताच उठले सगळे, सकाळचे साडेसात आठ वाजलेत. तर सुहासच्या घराच्या आजूबाजूला जरा एक फेरफटका मारतो, पाहूयात आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय.
हा त्यांचा वाडा आहे, हा हा त्यांचा दरवाजा आहे. ही पुढची बाजू आहे जिथे मी उभा आहे. हा पूर्ण संपूर्ण त्यांचा हॉल आहे. इथे पाहुणे आले की सर्वात पहिले इथे बसतात. त्यानंतर ही मधली खोली आहे, ही मधली खोली आहे आणि त्यालाच लागून त्यांनी अजून एक इथे एक रूम काढला आहे. आणि इथे या भागात त्यांचं डायनिंग आणि किचन आहे. आणि तिथे मागे अजून त्यांनी घराच्या मागे अशी जागा काढली जरा रिलॅक्समध्ये बसायला, रात्री जेवण वगैरे झालं की. काल आम्ही शेकोटी तिथेच पेटवलेली.
डोळे थांब ना, डोळे उठत नाही ते, उठणार नाही ते.
नको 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 नको.
डोळे उघड, डोळे उघड, डोळे उघड, डोळे उघड. डोळे त्याला दाखवायचं म्हणलं ना ते उघडतच नाही डोळे ते, अजिबात नाही.
ही त्यांची टुनटुन, नाव काय टुनटुन आहे ना, टुनटुन मावशी. मंडळी, मी सध्या उभा आहे सुहासच्या घराच्या परसबागेत. ते त्यांच्या घराच्या मागच्या बाजूला असल्यामुळे त्याला परसबाग असं म्हणतात. आणि याच बागेत त्यांनी विविध प्रकारची, वेगवेगळ्या प्रकारची बरीच फुलं लावलेली आहेत आणि भाज्या देखील लावलेल्या आहेत बऱ्याच. मी तुम्हाला दाखवतो. कोथिंबीर, घेवडा, मेथीची शेतीसुद्धा केलेली आहे, वांगीसुद्धा आहेत. आणि त्यांच्या याच बागेत एक गुलाबाचं झाड आहे आणि त्या गुलाबाच्या झाडाला आलेला हा गुलाब, दोन रंगांचा गुलाब आहे हा. खाली डार्क आहे आणि वरती थोडासा लाईट आहे.
तिथं आहेत ना वर वरण्याची शेंगा आणि घेवड्याच्या वेला इथे. आणि ही आहे एप्रिल लिली. हा आहे गवती चहा,
चहा प्रेमींसाठी गवती चहा.
जास्वंद आणि हे बघ, हे दाखव असं हे आहेत शेंगा
घेवड्याच्या शेंगा आहेत ना या?
पावट्याच्या.
पावट्याच्या, सॉरी.
ही आहेत वांगी आणि हा भोंगा आलाय फिरायला. ही आहेत वांग्याची फुलं.
आपल्या वांग्याच्या झाडांना. ही फुलं आहेत वांग्याची, यांना असे नंतर वांगी येणार. ही आहे तुळस आणि ही आहे मिरचीची झाडं आणि इथे आहे गुलाबाची झाडं.
गुलाब दाखव एक दोन.
हा आहे गुलाब,
हा,
हा गुलाब आणि हा मोगरा आहे. मोगऱ्याची पण काढले फुलं. हे सीताफळचं झाड आहे. त्यात केळी,
केळीचा गड काल बाबांनी घरी नेला.
वेलची केळांचा. आणि हे लिंबाचं झाड आहे.
हे काय काय
पावटा
पावटा बऱ्याच प्रमाणात लावण्यात आलेला आहे.
हा झोपलेला आहे.
अरे टुनटुन टुनटुन आला का?
मणिमाऊ आमची आता ह्याचे डोळे दिसतात बघ.
अरे एक डोळा वेगळा आहे, एक डोळा वेगळा आहे.
हा हा वेगळा म्हणतो तुला म्हटलं घे त्याला, पकड घे दादा, उचल उचल त्याला.
कलरचा गुलाब.
थांब, बाहेर आले का बघूया, थांब.
त्यांच्याच घरामागे गुलाबाच्या झाडाला लावलेला एक गुलाब.
स्वस्तिक, हा स्वस्तिक आहे, ती कर्दळ आहे.
त्यांच्या गावालाच लागून एक टेकडी आहे आणि त्याच टेकडीवर मी आत्ता आलोय. तुम्हाला इथे मागे दिसेल ही त्यांची वस्ती आहे आणि या टेकडीवरून दिसणारा हा नजारा. आता त्याच टेकडीवरून उतरतोय मी. मस्त आहे. प्रत्येक गावाची एक वेगळीच मजा असते आणि तशीच याही गावाची त्याची एक वेगळी मजा आहे. मोकळी खेळती हवा, थंड वातावरण, डोंगर, टेकड्या, पक्षी, झाडं, फुलं. म्हणूनच म्हणतात ना मित्रांनो, प्रत्येकाचं गाव असायला हवं आणि त्याने ते जपायला हवं. हा त्यांचा गोठा आहे.
तर असंच त्यांच्या घराला लागून इथे त्यांचा गोठा आहे.
एक एकच टाक.
खाल्लेलं आहे त्यांचं, भरलेलं आहे. आता किती त्याला एकदाच टाकतात ना, सकाळी टाकून जातात. मग आधी तेव्हा टाकून गेले.
मंडळी नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजलेत आणि आमच्या सगळ्यांचं आता आवरून झालेलं आहे आणि आम्ही आता कोल्हापुरातून प्रस्थान करतोय. आता पुढचं destination direct Sawantwadi, hotel Aaradhya.